Hello everyone, welcome to Dhamaal Kamaal Explorers. मी अमृता आणि तुम्हाला या चॅनलमध्ये भरपूर ट्रॅव्हल इन्फॉर्मेशन मिळणार आहे. आम्ही आता युरोप टूरला निघालेलो आहोत आणि माझ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला अगदी कंप्लीट इन्फॉर्मेशन मी शेअर करणार आहे तुमच्याशी. म्हणून प्रत्येक व्हिडिओ नीट बघा जर तुम्हाला आपलं आपलं युरोपला यायचं असेल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आमची टोटल टूर ही दहा दिवसाची आहे आणि आम्ही त्यात तीन कंट्रीज कव्हर करणार आहोत, स्वित्झर्लंड, स्लोवेनिया आणि क्रोएशिया.
आम्ही मुंबईला आत्ता पोचलो आहोत, साधारण साडेचार वाजलेले आहेत. आमची ॲक्च्युली फ्लाईट सकाळी सहाची आहे, पण आम्ही लवकर आलो, म्हणलं थोडं रेस्ट करावं.
मुंबईला आम्ही हॉटेल मिराजमध्ये उतरलोय. हे हॉटेल एअरपोर्टपासून अगदी जवळ आहे, म्हणजे एअरपोर्ट इंटरनॅशनल एअरपोर्टपासून. आणि आम्ही इथून रात्रीसाठी एक टॅक्सी बुक केलेली आहे, म्हणजे हॉटेलनेच त्यांना आम्हाला एक टॅक्सी बुक करून दिली. म्हणलं रिस्क नको, परत ओला उबेर नाही मिळाली तर. आणि हॉटेल खूप छान आहे, इकडचं फूड पण खूप छान आहे.
हे आहे ही आहे हॉटेल मिराजची रूम. आम्ही इथे च थोड्याच वेळ थांबणार आहोत. रूम छान आहे एकदम, म्हणजे एकदम कम्फर्टेबल आहे आणि हॉटेल पण छान आहे. आणि आम्ही त्यांचंच एअरपोर्ट ड्रॉप घेतलेलं आहे. Let's begin the tour.
आमची पहिली फ्लाईट होती इंडिगोची मुंबई टू इस्तानबुल आणि त्याच्यानंतर मग इस्तानबुल टू Zurich असं फ्लाईट होती आमची, कारण आमचं फर्स्ट कंट्री होती स्वित्झर्लंड. आणि हे जे तिकीट बुक केलं होतं ते मीच इंडिगोच्या ॲपवरनं बुक केलं होतं. ह्या फ्लाईटमध्ये लंडनमध्ये राहणारा आमचा एम बी बी एसच्या वेळेसचा आम्हाला एक फ्रेंड भेटला, सारंग, आणि त्यामुळे आमचे ही जर्नी कशी गेली ते कळलंच नाही. मस्त गप्पा झाल्या, सगळ्या आठवणी जागा झाल्या. इस्तांबुलला पोचलो आणि मग आम्ही जे सिक्युरिटी चेक वगैरे झालं आणि त्यांचे जे सगळे फ्लाईट डिपार्चर्स आहेत ते ना पुढे फर्स्ट फ्लोअरला आहेत, इंटरनॅशनल फ्लाईट डिपार्चर्स. आम्ही वरती गेलो आणि वरती बघितलं तर काय केवढं ह्यूज एअरपोर्ट होतं. आम्हाला आधी अंदाजच नव्हता की एवढं मोठं एअरपोर्ट आहे. सो प्लीज तुम्ही ना तुमचं जिकडे गेट असेल ते डिपार्चरच्या आधी साधारण एक तास वगैरे तुम्हाला कळतं, एक दीड तास, ते बघून गेटच्या जवळ बसा, कारण एका गेटपासून दुसऱ्या गेट ला जायला पण खूप वेळ लागतोय. सो हे नक्की लक्षात ठेवा.
हे आहे इस्तांबुल एअरपोर्ट आणि it's awesome. फूडचे पण आम्ही खूप जॉईंट्स एक्सप्लोअर केले, खूप ठिकाणी हिंडलो आणि आम्ही जिकडे चाललेलो आहोत त्याचं पण आम्ही तुम्हाला सगळे डिटेल्स देणार आहे. ॲक्च्युली माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी इतकी इन्फो शेअर करणार की तुमचं कुठेच अडलं नाही पाहिजे. आणि मी आता पळते कारण अनन्या मला बोलवते.
इकडच्या फूड कोर्टमध्ये आम्ही पायडेम मील नावाचा एक नवीन प्रकार टेस्ट केला. तो हाफ पटेटो होता आणि हाफ चिकन होता. आम्हाला खूप आवडला, पिझ्झासारखा होता. सो तुम्ही पण हे ट्राय करू शकता. त्याची किंमत साधारण सोळा युरोज आहे. इकडच्या एअरपोर्टबद्दल आणखीन दोन महत्त्वाच्या गोष्टी. तुम्हाला इथे असं फ्री वायफायची अशी एक साईन दिसेल मशीन्सवर आणि त्या मशीनवर प्रत्येकाला एक तास फ्री वायफाय मिळू शकतो. त्यासाठी तुम्ही पासपोर्टचं तुमचं जे पहिलं पान असतं ते स्कॅन करायचं असतं. तुम्हाला एक पासवर्ड मिळेल आणि तो पासवर्ड टाकून फ्री वायफाय तुम्हाला एक तास इथे मिळू शकतो एअरपोर्टवर. तसंच इथे एक तुम्हाला अशी रेड मशीन दिसतील. तुमचा बोर्डिंग पास स्कॅन करून तुम्हाला एक्झॅक्ट गेट पण कळू शकेल की कुठे तुमची फ्लाईट येणार आहे ते. सो ॲट लास्ट आमची झुरिकची फ्लाईट निघाली आणि खूप एक्साइटमेंट होती, कारण ह्या माझं बकेट लिस्ट वेकेशन होतं. तसंच थोडंसं आत फिअर होतं, कारण आम्ही एका अननोन देशात चाललेलो आहोत आणि मी असं ऐकलं होतं की स्वित्झर्लंडमध्ये इंग्लिशचा थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण त्यांची भाषा जर्मन किंवा फ्रेंच तिकडे जास्त बोललं जातं. Let's see आता पुढचा प्रवास कसा असेल तो. हळूहळू आता स्वित्झर्लंड दिसायला लागलंय आणि तुम्ही बघू शकता इथे सगळी ग्रीनरी आहे खालती आणि जास्त ग्रीनरी आणि छोटी छोटी घरं असं दिसतंय. So we are really excited. Finally साधारण पाच चाळीसच्या आसपास आम्ही Zurich एअरपोर्टला लँड झालो. मग त्याच्यानंतर आमचं इमिग्रेशन झालं, बॅगेज घेतले. इथे आहे ट्रेनला जायचं वे. एच बीची आम्ही ट्रेन तिकीट्स काढली. ट्रेन तिकीट्स मशीन आहे तिकडे काढायला. सो ॲक्च्युली आम्हाला पटकन कळलं नाही, पण तिकडे एका बाईंनी आमची मदत केली आणि आम्ही Zurich एच बीला जाऊन पोचलो. मला माहीत होतं की आम्हाला आता ट्रॅम घ्यायला लागणार आहे, कारण साधारण पंधरा ते वीस मिनटं डिस्टन्स होता आमचं ते आमचं हॉटेल आणि स्टेशनच्या इथे. आणि मी हा अभ्यास केला होता की टेक्नोपार्क ट्रॅम स्टेशन आमच्या हॉटेलच्या जवळ आहे आणि आम्हाला ट्रॅम फोर घ्यायला लागणार आहे, पण कसं जायचं ते बाहेर कळतच नव्हतं.
आम्ही आत्ताच रूमवर पोचलो आणि मधलं काहीच रेकॉर्डिंग नाही केलं, कारण मधले दोन तास आमचे खूपच स्ट्रेसफुल गेले. आता नक्की काय झालं ते मी तुम्हाला सांगते. मी तुम्हाला म्हणलं त्याप्रमाणे एअरपोर्टच्या इथून आम्ही ट्रेन करून Zurich एच बीची ट्रेन पकडली आणि मला असं वाटलं होतं की Zurich एच बी हा शेवटचा स्टॉप आहे, पण अनफॉर्च्युनेटली आम्ही जी ट्रेन पकडली त्याच्या क-, स्पॉ-, सगळे जे स्टॉप्स असतात जनरली किंवा स्टेशन्स असतात ते अनाऊन्स होतात जनरली सगळ्या बाहेरच्या ट्रेन्समध्ये, पण ते त्या ट्रेनमध्ये अनाऊन्स होत नव्हतं आणि आम्ही नेमकं चुकीच्या डब्यात चढलो. आम्ही रेस्टॉरंटच्या डब्यात चढलो जो जिकडे सीटिंग वरती होतं. सो आम्हाला कळत नव्हतं की कसं कळणार आपल्याला की कुठला आपलं स्टेशन कधी आलं ते, कारण खालती आम्ही बसलोच नव्हतो खालच्या साईडला, त्यामुळे स्टेशन्स कळत नव्हती. पण
सो असं झालं की इस्तंबूल एअरपोर्टला जी फ्लाईट होती ती थोडी बोर्डिंग गेटपासून लांब होती. सो आम्हाला त्यांनी बसमध्ये नेलं होतं फ्लाईटपर्यंत आणि तिकडे आमची एका फॅमिलीशी ओळख झाली. तिकडे एक वयस्कर आजी आजोबा त्या फॅमिलीमध्ये होते आणि त्यांना बसायला जागा नव्हती. सो मी आणि अजयने माझ्या सीट्स त्यांना दिल्या होत्या. सो त्यांच्याशी गप्पा मारायला लागले आणि आमची तिकडे चांगली ओळख झाली.
तर ते पण आमच्याच ह्याच्यामध्ये होते, आमच्याच ट्रेनमध्ये आणि आमच्याच केबिनमध्ये होते. आणि त्यांनी आम्हाला बघितलं की आम्ही काही लोकांना विचारतोय की हा स्टॉप कधी येणार आणि कुणी आम्हाला नीट सांगू शकत नव्हतं. मग त्या आजी माझ्याकडे आल्या आणि त्या म्हणल्या काही काळजी करू नकोस, माझा मुलगा स्वित्झर्लंडला सहाव्यांदा येतोय आणि आम्ही पण Zurich एच बीलाच उतरणार आहोत आणि सो तुम्ही आमच्याबरोबरच खालती उतरा. आमच्याकडे सामान पण बरंच होतं, जवळजवळ सहा बॅगा होत्या. सो आम्ही त्यांच्या वतीने खालती उतरलो. सो असं म्हणतात ना की चांगुलपणा, तुमचा निरपेक्ष केलेला चांगुलपणा तुम्हाला नक्कीच चांगले फळं देऊन जातो. तर त्याचा आम्हाला इथे अगदी प्रचिती आली. मग त्याच्यानंतर मी सांगितल्या मी सांग सांगितल्याप्रमाणे इथे आमचं इंटरनेट पॅक ॲक्टिवेटच नाही झाली. सो Zurich एच बीला बाहेर पडल्यानंतर आम्हाला कळलं की कुठे जायचं आहे, कारण आम्ही ठरवलं होतं की मॅप्स लावायचं. तसं तर खरं पंधरा मिनटं वॉकेबल होतं, पण अगदीच नसेल तर मी ट्रॅमचा अभ्यास केला होता, टेक्नोपार्क स्टेशनच्या इथे ट्रॅमनी जायचं. असं झालं. आणखीन एक गोष्ट की Zurich एच बी हे स्टेशन खूप मोठं आहे आणि तिकडून बाहेर जायला बरेच मार्ग आहेत. सो आम्ही बरोबर चुकीच्या मार्गाने बाहेर पडलो. ट्रॅम फोरला जायचं असं बघून आम्ही पाटी वाचून खरं तर बाहेर पडलो, पण ट्रॅम थर्टीन सेवन्टीनच्या आसपास आम्ही कुठेतरी बाहेर आलो. आणि इथे प्र वेगळ्या वेगळ्या ट्रॅमची वेगळी वेगळी स्टेशन्स आहेत. सो आता आम्ही पूर्ण स्टक झालो. पण मला इथे खूप चांगले अनुभवसुद्धा आले. सो इथे आम्हाला खूप इंडियन्स भेटले. म्हणजे पहिल्यांदा एक काका होते. सो ते आम्हाला म्हणले काय झालं आहे, तर आम्ही त्यांना म्हणलं आम्ही असं असं आम्हाला काही कळत नाही आहे कसं जायचं ट्रॅम स्टेशनला ते. तर त्यांनी आम्हाला दाखवून दिलं की इथं तुम्ही ह्या साईडला जा, इथे ट्रॅम फोर इथे थांबते. ट्रॅम फोरच्या स्टेशनला गेलो, पण आम्हाला कळेना कुठलं तिकीट काढायचं. आणि मग तिकडून आणखीन एक तिकड तिकडेच रहिवाशी असलेल्या एक बाई आल्या, त्या म्हणाल्या मी तुम्हाला हेल्प करते. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही हे हे तिकीट काढा. सो तिकडे ट्रॅम तिकीटसाठी पण एक वेगळी मशीन्स असतात आणि आम्ही कार्ड नेलं होतं, मास्टर कार्ड नेलं होतं तिकडे मल्टी करन्सी. म्हणलं कार्ड हवं त्या कार्डनी, पण आमचं पिनचं कार्ड होतं, कॉन्टॅक्टलेस नव्हतं आणि ते जे मशीन होतं ते कॉन्टॅक्टलेस कार्डचं होतं. आता आणखीन प्रॉब्लेम, मग आणखीन एक आम्हाला इंडियन दिसले, एक इंडियन फॅमिली दिसली. तर त्या सद्गृहस्थांना मी विचारलं की प्लीज आम्हाला तुम्ही हेल्प करू शकता का, आम्हाला कळत नाही कसं तिकीट काढायचं ते. मग त्यांनी बघून सांगितलं की नेमकं इकडच्या ट्रॅमच्या मशीनला कॉन्टॅक्टलेसच कार्ड लागतात, पण तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमचं तिकीट काढतो. पण आम्हाला ते योग्य वाटे ना, कारण तिघांचं मिळून जवळजवळ चौदा पॉईंट आठ युरो होतं एका वेळेचं. आम्ही त्यांना म्हटलं मी तुम्हाला परत कसं देणार, पण ते म्हटले काही हरकत नाही, नका देऊ, पण तरीही काही मन माने ना. मग ते म्हटले तुम्ही एक काम करा, ह्या इथून ह्या गेटनी तुम्ही आत जा, तुम्ही आत स्टेशनला गेला की तुम्हाला तिकडे टुरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटर असेल, तुम्ही त्यांना विचारा की कसं आम्ही काय करू शकतो, किंवा आतल्या ज्या ट्रेनच्या तिकीटमध्ये ट्रॅमचं तिकीट काढता येईल का, कारण त्या ट्रेनच्या तिकीटच्या मशीनला पिनवाली कार्ड चालत होती. मग तसं त्यांचं ऐकून मी आत गेले आणि आम्हाला टुरिस्ट इन्फॉर्मेशन से सेंटरला एक खूप चांगल्या लेडी भेटल्या. त्यांनी मला बरोबर तिकीट काढून दिलं. त्यांनी सांगितलं की ट्रॅममध्ये पण तुम्हाला स्टेशन्स दिसतात, आता कुठलं स्टेशन आहे ते, सो टेक्नो पार्क अशी अनाऊन्समेंट झाला, तुम्ही उतरा. आणि आम्ही तसं केलं, ट्रॅम पकडली. लिटरली टेन मिनिट्समध्ये आम्ही टेक्नो पार्क स्टेशनला उतरलो आणि उतरल्या उतरल्याबरोबर समोर आम्हाला आमचं आयबिस बजेट हॉटेल दिसलं. आणि जो जीव भांड्यात पडला तुम्हाला काय सांगू, कारण आम्ही जवळजवळ अडीच तास हे सगळं फिगर आउट करत होतो की कसं जायचं. So most important lesson learn here की तुमचं इंटरनेट खूप चांगलं पाहिजे आणि तुम्ही गुगल मॅप्स तुम्हाला खूप आवश्यक आहे. सो नीट चांगलं इंटरनेट बघूनच घ्या. आता जस्ट आलो आहे आणि आम्ही खूप थकलो आहे. दुपारचं जेवण हेवी झालं होतं. आम्हाला टर्किश एअरवेजमध्ये खूप छान पास्ता मिळाला होता. स्वतः झोपणार, पण झोपायच्या आधी तुम्हाला इकडची आमची आयबीस बजेटची रूम दाखवते. रूम अगदी छोटी आहे कारण अगदी हे सिटी सेंटरला आहे. सो मी रेकमेंड करीन, जर आम्हाला थोडं बुकिंग करायला उशीर झाला, सो आम्हाला दुसरा आयबीस मिळाला नाही, पण दुसरा आणखीन इथे जवळपास आयबीस आहे जे जास्त बेटर आहे असं आम्हाला वाटतं की आम्हाला असं कळलं आहे. So as far as possible लवकर रूम बुक करा, मग तुम्हाला हवी ती रूम मिळेल. आणि इथे रूम्स पण खूप कॉस्टली आहेत. एवढूशा रूमचं जवळजवळ बारा ते पंधरा हजार पर नाईट असं भाडं आहे. सो तुम्ही लवकर बुक केलं तर तुम्हाला रेंट्स पण कमी पडतात. आणि हे बजेट हॉटेल आहे आणि इथे आम्ही ब्रेकफास्ट इन्क्लूड नाही केला आहे. सो आधी रूम बघूया आणि मग आम्ही झोपायला जाणार आहोत, कारण उद्या आमची सकाळी लवकरची टिटलिसची टूर आहे.
चला आता इथेच थांबते. उद्यापासून आमचं साईट सीइंग सुरू होतं आहे. सो मी हा अनुभव तुमच्यावर मुद्दामून शेअर केला की तुम्हाला अशी अडचण येऊ नये. सो नीट पाट्या, डायरेक्शन्स वाचा आणि चांगलं इंटरनेट घ्या. चलो, now I will meet you tomorrow morning. Till then, bye, good night.